नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज आपण कुठंतरी निर्णायक टप्प्यावर आहे. आज जर आपण ठोस भूमिका घेऊन योग्य पावलं नाही उचलली तर येणाऱ्या काळात काही चुकीच्या नेतृत्वामुळं किंवा काही चुकीच्या कामगारामुळं आपल्या महाराष्ट्रातील सर्व कामगाराचं नुकसान होणार आहे. मागच्या दोन हजार एकवीसला फक्त ठराविक कामगार व काही नेते आपला अट्टहास करतो, त्या अट्टहासामुळं जे काही पदरात पडायचं होतं किंवा जे काही अजून पाच चार अडीच व्यतिरिक्त पदरात पडलं असतं त्या गोष्टी आपल्या पदरात पडू शकल्या नाहीत. जर विलीनीकरणाच्या ऐवजी मागमरू सरकून थोडीफार पगारवाढ करून घेण्याचा प्रयत्न केला असता तर अजून वेगळ्या पद्धतीनं दोन हजार एकवीसला आपली पगारवाढ झाली असती मित्रांनो. परंतु त्यावेळेस काही लोक जे की सदावर्ते साहेबाच्या बाजूला असणारे त्या लोकांनी महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना वेगवेगळे आश्वासन दिले, वेगवेगळ्या भूलतापा दिल्या आणि कर्मचाऱ्यांना संपामध्ये झुलवत ठेवलं. मित्रांनो, अनेक हुशार कामगार होते, त्यांचं अनेक वेळा स्पष्ट मांड मत मांडत होते की बाबा कुठंतरी दोन पावलं मागे घेऊन तडजोड करून पदरात पाड पाडून घेणं गरजेचं आहे. परंतु काही लोकांनी असा अट्टहास केला, आज तेच लोक पुन्हा एक वेळेस सातवा वेतन आयोगाच्या नावानं किंवा सातवा वेतन आयोग सातवा वेतन आयोग सातवा वेतन आयोग म्हणून नको ते अट्टहास करत आहेत. सातवा वेतन आयोगाची मागणी आजपर्यंत मागच्या दोन वर्षात सतत लावून धरून वेगवेगळ्या अधिवेशनात आंदोलन करून उपोषण करून जर दोन वर्षात ती मार मागणी मार्गी लावू शकत नसतील तर येणाऱ्या राहिलेल्या तीस चाळीस दिवसात या गोष्टी कशा शक्य आहेत? मित्रांनो, जर या तीस चाळीस दिवसात किंवा राहिलेल्या आठ दहा पंधरा दिवसात जर आपण निर्णायक टप्प्यावर असताना योग्य आणि ठोस भूमिका नाही घेतली तर येणाऱ्या काळात आपली सुद्धा मागच्या दोन हजार एकवीस सारखी भरकटल्यावनी जाऊन वाट लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या काळात कुठंतरी निर्णायक आणि ठोस भूमिका कोणती या येणाऱ्या काळात पगारवाढ करून घेण्यासाठी योग्य मार्ग कोणता आहे याचा विचार करून पावलं उचलणं हे सर्वसामान्य कामगारांना गरजेचं आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे नेतृत्व जरी आपली वेगवेगळी भूमिका मांडत असतील तरी आता कुठल्या नेतृत्वाची भूमिका, कोणती भूमिका कामगाराच्या फायद्याची या आणि येणाऱ्या काळात कामगाराला त्या भूमिकेतून त्या माध्यमातून मिळू शकतं हे आज सर्वसामान्य कामगारांना विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो. उगाचच भलती सलती मागणी करून आता राहिलेल्या वेळात ती मागणी पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यामुळं शांत डोक्यानं विचार करणं गरजेचं आणि त्या जी मागणी योग्य आहे त्या नेतृत्वाच्या पाठीशी किंवा त्या नेतृत्वाच्या सोबत राहून काम करणं गरजेचं आहे, तरच येणाऱ्या काळात आपली पगारवाढ योग्य पद्धतीनं होऊ शकते. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही लोक सातवा वेतन आयोग व करार पद्धती या दोन्हीचा फरक असा समजून सांगत आहेत. म्हणजे सातवा वेतन आयोग वेतन आयोग व करार पद्धती करार पद्धती. आता याच करार पद्धतीला एका बाजूनं चांगलं म्हणत आहेत. कोणाला? विद्युत महामंडळाला करार पद्धतीनं त्यांचं कल्याण झालं. कोण सांगायलंय? महाराजच सांगायलेत, विद्युत महामंडळाला कल्याण झालं. याच करार पद्धतीनं जर विद्युत महामंडळाचं कल्याण होत असेल, विद्युत महामंडळाचं कल्याण होत असेल आणि एस टी महामंडळाचं एस टी महामंडळ, आता मला सांगा, एका महामंडळाचं कल्याण होईलय आणि एका महामंडळाचं समजा नुकसान होईलय, कोण्या पद्धतीनं? करार पद्धतीने. असं होऊ शकत नाही मित्रांनो. ही जी करार पद्धती या विद्युत महामंडळाचे नेतृत्व सक्षम होतं, त्यांनी योग्य पद्धतीने आत्महत्या मिळवून दिलं आणि एस टी महामंडळ मधले नेतृत्व कुठेतरी चुकले, त्यांनी आपल्याला मिळवून देण्यासाठी कुचकामी भूमिका घेतली किंवा सरकारसोबत तडजोड केली, त्याच्यामुळे एस टी महामंडळाचे कर्मचारी पाठीमागे राहिले आणि विद्युत महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी ठोसपणे भूमिका घेऊन योग्य निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांना मिळवून दिलं. मित्रांनो, ही करार पद्धती चुकीची नाही हो, अजिबात चुकीची नाही करार पद्धती. ही जी वेतन आयोग आहे, वेतन आयोगापेक्षा दोन पैसे अधिक आपण कधीही करार पद्धतीने मिळवू शकतो. आता तुम्हाला थोडक्यात समजून सांगायचं झालं तर दोन हजार सहाला दोन हजार सहा ते दोन हजार सोळा या दोन हजार सहा ते सोळा जो राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला वेतन आयोग मिळालेला आहे, वेतन आयोग म्हणतो मित्रांनो, वेतन आयोग, वेतन आयोग हा दोन हजार सहा ते सोळा कोणाला पण विचारा महाराष्ट्रात, मी जे सांगतोय त्या गोष्टी आत्मचिंतन करा. दोन हजार सहा दोन हजार सहा ते सोळा जो काही वेतन आयोग मिळालाय हा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला बत्तीस टक्के मिळालाय. आणि मित्रांनो दोन हजार सोळा ते दोन हजार सव्वीस पर्यंत आता हा जो वेतन आयोग जाहीर झालेला आहे हा चोवीस टक्क्यानं मिळालेला आहे मित्रांनो. आता या दोन्हीचं कंपॅरिझन करायचं झालं, आता मागच्या वीस वर्षात सहा ते सोळा आणि सोळा ते सव्वीस या वीस वर्षामध्ये राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला छप्पन टक्के वेतन आयोगानं मिळाले. कशानं? वेतन आयोगानं. वेतन आयोग या वेतन आयोगानं मिळालं, जे की महाराज परत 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 आयोग आयोग मानलेत ना, या वेतन आयोगानं दोन हजार सहा ते सोळा बत्तीस टक्के आणि सोळा ते सव्वीस चोवीस टक्के असे छप्पन टक्के कोणाला मिळाले? राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला. मित्रांनो, जे ह्यांना घरभाडं मिळतंय ते ह्यांना सुद्धा शंभर टक्के लागू होतंय, जे ह्यांना डीए मिळतो ह्यांना सुद्धा लागू होतो. चार दोन दिवस महागमोरी होत असेल परंतु लागू होतो मित्रांनो. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे वेगवेगळे जे भत्ते आहेत, आपल्याला किलोमीटरचा भत्ता आहे, आपल्याला जेवणाचा भत्ता आहे, नाईट अलाउन्सचा भत्ता आहे, असे वेगवेगळे आपल्याला भत्ते सुद्धा लागू आहेत मित्रांनो. मित्रांनो, खरंच आत्मचिंतन करण्याची का गरज आहे? जर करार पद्धतीनं विद्युत महामंडळ जर प्लस मध्ये असेल, विद्युत महामंडळाचे कर्मचारी या वेतन आयोगानं राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यापेक्षा जर जास्तीचे पगार मिळत असतील, याच करार पद्धतीने विद्युत महामंडळाचे कर्मचारी समाधान असतील, तर या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना नेमकं काय कमी पडलं याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि त्या गोष्टीचा मी आत्मपरीक्षण केलंय. फक्त एक गोष्ट चुकीची, जे करार पद्धतीने मिळवून देणारे नेते होते हे नेते बदलणं गरजेचं आहे. ही करार पद्धती बदलायची गरज नाहीये मित्रांनो. जे दोन हजार एकवीस ला झालं, जे पाच चार अडीच घोषित केलं ते करार पद्धतीने घोषित केलं नव्हतं, डायरेक्ट घोषित केलं होतं. मित्रांनो, जे दोन हजार एकवीस ला झालतं, महाग तफावत झाली या किंवा कुठं काय झालंय ते वेगवेगळ्या पद्धतीनं घोषित केल्यानंतर झालंय. करार पद्धतीने, करार पद्धतीने म्हणजे काय असतंय, जर आपला वीस टक्के करार झाला, वीस टक्के करार झाला, हा करार अर्ध्या कुठल्या एखाद्या समजा दोन हजार नऊच्या बॅचला किंवा दोन हजार अकराच्या बॅचला किंवा दोन हजार पंधराच्या बॅचला वेगवेगळा थोडाच लागू होतोय. हा जो करार आहे पहिल्या लागलेल्या दिवसाच्या कर्मचाऱ्यापासून रिटायर होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सारखाच असतो. जर वीस टक्के बेसिकला लागू झाला तर सर्वांना वीस टक्के लागू होतो ना. पण काही कालांतरानं जी काही पगारवाढ घोषित केली, एक वेळेस पगारवाढ घोषित केली ती पाच चार अडीच घोषित केली, त्या पगारवाढीमध्ये तफावत झाली, मी मान्य करतो. परंतु आता ती जी तफावत आहे ती तफावत दूर करण्याच्या नादानं येणाऱ्या काळात परत त्या चुका करणं चुकीचं आहे मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या मागच्या काळात चुका झाल्या त्या चुका उकरीत बसण्यापेक्षा येणाऱ्या काळात जे लोक मागं पडलेत ना त्या लोकांना पुढे आणण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ लोक अन्याय व्हायला असं अनेक जण म्हणतात, परंतु येणाऱ्या काळात ज्येष्ठ लोक अन्याय होणार नाही अशा पद्धतीने आपण पगारवाढ मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत भावांनो. मित्रांनो, येणाऱ्या काळात आपण कुठलं भलतं सलतं न मागता राहिलेल्या चाळीस दिवसामध्ये समाधानकारक व सोप्या पद्धतीनं फक्त एकत्रित आल्यावर ज्या गोष्टी मिळू शकतात त्या गोष्टी आपण मागत आहोत मित्रांनो. आपण पस्तीस प्लस सहा म्हणजे हे जे एक्केचाळीस टक्के मागत आहोत, हे एक्केचाळीस टक्के आपण करार पद्धतीनं मागत आहोत. मित्रांनो, आपल्या एस टी महामंडळाला आज सुद्धा आजच्या तारखेला एकोणतीस तारखेला एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस ला करार पद्धती लागू या. या गोष्टीचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. डोकं जाग्यावर ठेवून विचार करणं गरजेचं आहे की आपण राज्य सरकार प्रमाणे मागाय गेलो तर कुठल्या बेसिक मध्ये बसविणार आहेत, कुठल्या नियमात बसविणार आहेत. आपल्याला आज करार पद्धतीने एवढेच, अहो पेरणीच्या तोंडावर जर बैल बदलले ना, समजा पेरणीचा खोईंबा होतो, तसं आता पेरणीच्या तोंडावर आल्यासारखं आहे. विधानसभेची निवडणूक चाळीस पन्नास दिवसावर आलेली आहे आणि आपण नको ते भलती सलती करार पद्धतीन, वेतन आयोग पद्धतीन, पद्धती कशाला बदलत आहोत? आज फक्त मूळ बेसिक मध्ये, आज फक्त मूळ बेसिक मध्ये, मूळ बेसिक मध्ये, मूळ बेसिक मध्ये कसं वाढून घेता येतंय, कुठल्या पद्धतीने वाढून घेता येते हे बघणं महत्वाचं आहे. जर मूळ बेसिक वाढले तर सर्व काही मिळालंय मित्रांनो. आणि एवढे वेळेस मी काय हात जोडून काय सांगायला लागलो, एक वेळेस दोन हजार चोवीस ला एक वेळेस फक्त एक वेळेस करार पद्धतीने घेऊ ना आपण. एक वेळेस घेतलं म्हणजे काय बाटणार आहेत का कुठलं एकदाच संपणार आहेत? इतके दिवस पंचवीस वर्ष मागं पडलो, आता एक वेळेस मिळवून घेण्यासाठी काय मागं पडणार आहेत बाबांनो? एक वेळेस फक्त विद्युत महामंडळाप्रमाणे करार पद्धतीने आपण ही जी मागणी करत आहोत आपण एक्केचाळीस टक्के, या एक्केचाळीस टक्क्यामध्ये जास्तीत जास्त पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगायची म्हणजे ह्या छप्पन टक्क्याचा विषय सांगतो. वीस वर्षामध्ये छप्पन टक्के मिळाले. किती? वीस वर्षात राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला वीस वर्षात. मित्रांनो ह्या वीस वर्षात आपले पाच करार होऊ शकतात. किती करार होऊ शकतात? पाच करार. आता मित्रांनो साधारणतः विद्युत महामंडळ आता एकोणीस टक्क्यानं करार झाला, पण आपण एकोणीस सुद्धा पकडायचं नाही. जर येणाऱ्या काळात पंधरा टक्क्यानं जरी करार होत गेले, किती? पंधरा टक्क्यानं, पंधरा पाचची पंच्याहत्तर. मित्रांनो पंच्याहत्तर टक्के पुढचे पाच करार होऊ शकतात पंधरा टक्क्यानं जरी केले. आणि मागचे जर पाच करार असे झाले असते पंधरा पंधरा टक्क्यानं मागचे, या म्हणजे दोन हजार सहा पासून सव्वीस पर्यंतचे पाच करार असे झाले असते तर पंच्याहत्तर टक्के आपल्याला मिळालं असतं. म्हणजे याच्यापेक्षा जास्त आपल्याला राज्य सरकारच्या वेतन आयोगापेक्षा आपल्याला जास्त मिळू शकतो मित्रांनो. करार पद्धती चुकीची अजिबात नाही, पण करार करून देणारे, करार करणारे किंवा योग्य पद्धतीने मिळवणारे हे चुकीचे आहेत मित्रांनो. हे लोक एस टी महामंडळाचे ग्रहण लागणारे लोक आहेत ना, ते कोण आहेत हे सर्वांना माहिती आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे म्हणून त्यांच्या वाढदिवसा वाढदिवसामध्ये वाढदिवसा दिवशी कुठंतरी चुकीचं बोलाय नको म्हणून बोलत नाही, परंतु कर्मचाऱ्यांची वाट लावणारे कोण आहेत हे कर्मचाऱ्यांना चांगलं माहिती आहे मित्रांनो.
मित्रांनो, दोन हजार नऊच्या किंवा दोन हजार एकवीसला झालेल्या पगारीत जे काही ज्या लोकांवर अन्याय झालेत, आता हे लोक मोजके लोक आहेत, त्यांच्यावर अन्याय झाला हे मला मान्य आहे, परंतु कुठंतरी आता त्याच गोष्टीला धरून मागच्या जर दोन हजार एकवीसला जे कोणी लोक पुढे होऊन पगारवाढ करून घेणार होते, यांनी जर टक्केवारीमध्ये यांनी जर टक्केवारीमध्ये पगारवाढ करून घेतली असती, काय घ्यायची ते घेतली असती, पंचवीस टक्के घेतली असती किंवा वीस टक्के घेतली असती किंवा तीस टक्के घेतली असती किंवा पस्तीस टक्के घेतली असती, या लोकांनी जर टक्केवारीमध्ये पगारवाढ करून घेतली असती तर सिनियर लोकांना सुद्धा सिनियर लोकांना प्रमाण मिळालं असतं, ज्युनियर लोकांना सुद्धा ज्युनियर लोकांना प्रमाण मिळालं असतं. परंतु काही संघटनेचे नेते तोंडावर म्हणजे हाताची घडी तोंडावर बोट असं शांत बा बाजूला बसून बघायची भूमिका घेत होते आणि काही नेते नको ते अट्टहास करत होते. त्यामुळे मित्रांनो कामगाराची खरी वाट त्यावेळेस लागली या, परंतु त्या चुका झाल्या म्हणून पुढं अजून चुका करायच्या, पुढं चुका करून पुन्हा अजून जे गुंता नाहीये त्याच्यात अजून जास्त गुंता वाढवायचा, या गोष्टीपेक्षा महागलचं झालेलं सर्व विसरायचं. गेल्या वर्षी आपल्या नदाडाच्या कडीला शेत जर असलं ते खसून गेलं असलं, वाहून गेलं असलं, मग गेल्या वर्षीच माझं वाहून गेलं, गेल्या वर्षी माझं वाहून गेलं असं म्हणून बसण्यापेक्षा शेतकऱ्यासारखं मोठं मन करा व येणाऱ्या काळात जे काही आपण पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के मागतोय याच्यामध्ये आपण सर्वांना सारखं मागतोय. जर या पगारवाढीमध्ये तीस टक्के हो, तीस टक्के हो किंवा पस्तीस टक्के हो किंवा काय जे समाधानकारक देतील त्याच्यामध्ये सर्वांना सारखं मिळणार आहे. माझ्या माध्यमातून मी जे पगारवाढ मागतोय त्या माध्यमातून ज्येष्ठावर सुद्धा अन्याय होणार नाही. जिथं कृती समिती यांना अडीच हजार रुपये महागायले, आपण चॅलेंज देतो या लोकांना पाच पाच हजार रुपये माझ्या माझ्या मागणीनुसार जास्त मिळणार. कृती समितीपेक्षा कृती समितीपेक्षा ज्यांना अडीच हजार रुपये आज मिळणार त्यांना जर नाही सहा हजार, सात हजार, आठ हजार मिळाले तर मग बोला मित्रांनो. परंतु कृती समितीच्या वेगवेगळ्या मागण्या, कृती समितीच्या राज्य सरकारप्रमाणे राज्य सरकार सरकारप्रमाणे पुन्हा अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी, पुन्हा पाच हजार जे काही चार हजार आणि आता ते अडीच हजाराचा विषय तर तुम्हाला सर्वांना माहिती, हे अडीच हजार. आता ह्या वेगवेगळ्या मागण्या करत असताना काय साध्य होणार आहे, काय कसं होणार हे सर्वांना माहिती. त्याच्यामुळे कुठंतरी आत्मचिंतन करून तुम्हाला मी काय सांगितलं पहिल्या एका वाक्यात की आज आपण योग्य ट्रॅकवर आहेत, फक्त येणाऱ्या आठ दहा दिवसात ठोस भूमिका घेऊन योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे. आज जर चुकलो तर आपल्याला मागच्या सारखा फटका बसणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो कुठंतरी विचार करा. आणि मित्रांनो ज्यांना माझी भूमिका पटती या त्यांना माझ्यासाठी एक करा. महाराष्ट्रात किमान किमान पाच दहा हजार लोक तरी माझ्या भूमिकेसोबत आहेत असं मला स्पष्टपणे वाटते, कारण मला स्वतः फोन येतात दररोज शंभर दीडशे जवळजवळ मला दररोज फोन येतात. परंतु मित्रांनो, नुसतं फोन करून उपयोग नाही किंवा नुसतं समर्थन आहे म्हणून सांगून उपयोग नाही किंवा तुमची भूमिका योग्य म्हणून सांगून उपयोग नाही. आपल्या भूमिकेच्या लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा, कारण अजून आपल्याला जास्तीत जास्त आठ दिवसात पूर्ण महाराष्ट्र हलवून ठेवायचा. मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा ठिकाणी निर्णायक मिटिंग घ्यायच्यात आणि ह्या निर्णायक मिटिंग पंधरा ऑगस्टच्या आधी घ्यायच्या. त्या निर्णायक मिटिंगला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा मित्रांनो. त्या मिटिंगमध्ये सुद्धा आपण सर्व हकीकत, सर्व गोष्टी सर्वांना समजून सांग, कारण योग्य भूमिका घेऊनच पुढे जावं लागणार आहे आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून मिळवावं लागणार आहे. आपली जी करार पद्धती आहे ही एस टी ला लागू आहे आणि याच पद्धतीनं पगारवाढ होऊ शकते. याच्या व्यतिरिक्त कुठल्याच पद्धतीनं पगारवाढ सर्वांना समाधानकारक होऊ शकत नाही. कृती समितीच्या माध्यमातून ज्युनियरवर अन्याय होणार आहे आणि महाराजाच्या माध्यमातून तर सर्वांवर अन्याय होणार आहे, कारण सातवा वेतन आयोग हा फक्त झोपीतला खेळ आहे. झोपीत स्वप्न बघायला लागलेत महाराज, सकाळी उठून जर बघितलं तर काहीच नसणार आहे. जसं सदावर्तेनं झोपीत स्वप्नात गुलाल उधळला होता का, त्या सदावर्त्याच्या गँगमध्ये हे सुद्धा पहिल्या नंबरवर होते. तसंच होणार आहे येणाऱ्या काळात. त्याच्यामुळं जसं सोप झोपीत गुलाल उधळणारे लोक आहेत हे तसं झोपीतच अजून सातवा वेतन आयोग सातवा वेतन आयोग करायला लागलेत. त्याच्यामुळे मित्रांनो, कुठंतरी जागा होऊन, भ्रमात राहून, शांत डोकं ठेवून, विचारपूर्वक अभ्यासू लोकांना विचारून जे काही नियोजन आहे, या नियोजनानं टप्प्याटप्प्यानं पुढे जाणं गरजेचं आहे. आता काही लोक सांगत असतील किंवा युट्यूबवर समजा मिळणार आहे का, अरे दादा अख्खा महाराष्ट्र पालथा घातलाय, अख्खा महाराष्ट्र पालथा घातलाय, अजून राहायला सायला महाराष्ट्र पालथा घालणार आहेत. आणि जे नाही ते करायला रात्रंदिवस ह्याची भेट घे त्याची भेट घे, पायाला भिंगरी बांधल्यासारखं पाहायला आलो. ह्या गोष्टी तुम्हाला माहित नाहीत. ड्युटी करून व्हॉट्सअपवर एक मेसेज टाकायला काही लागत नाही. आम्ही काय करायला रात्रंदिवस, आमच्या मोबाईलचं लोकेशन चेक करा. सकाळी इथं असलो तर दुपारी कुठे, तर दुपारी तिथं असलो संध्याकाळी कुठे. कारण आमची जी पोटतिडकीन सांगण्याची जी पद्धत आहे या गोष्टी समजून घ्या, कारण आम्ही विनाकारण सांगत नाहीत. येणाऱ्या काळात नुकसान होऊ नये. काही लोक बेजबाबदारपणे वागायले, स्वतःच्या हट्टीपणामुळं पाठीमागच्या कामगाराचं किती नुकसान व्हायचा विचार न करता वागायचं. त्यामुळे मित्रांनो, मी कमी अधिक पगार वाढवून देईन, परंतु कामगाराचं एक रुपया नुकसान होऊ देणार नाही याचा विचार करून पावलं उचलतोय. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात योग्य भूमिका कोणाची, योग्य ट्रॅकनं कोण जातंय, योग्य विचारपूर्वक अभ्यासू लोकांना सोबत घेऊन पावलोपावली विचार करून कोण वागतंय आणि कोण समाधानकारक योग्य पद्धतीनं पगारवाढ मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय याचा विचार करा. आपण करार पद्धतीनं मागतोय, ही करार पद्धती आज सुद्धा एस टी ला लागू आहे.
या गोष्टीचा विचार करून चला. फक्त येणाऱ्या काळात शांत डोक्यानं विचार करून पगार मागणं गरजेचं आहे. भ्रमित होऊन अचानक उठून काही पण मागल्यानं काहीच मिळत नाही. सातवा वेतन आयोग हा स्वप्नात स्वप्नात सुद्धा मिळू शकत नाही. कमीत कमी राहिलेल्या चाळीस दिवसात मी सांगतो, सातवा वेतन आयोग मिळू शकत नाही. सातवा वेतन आयोग हा भ्रमाचा भोका भोपळा आहे, मृगजळ. त्या गोष्टीच्या बाजूला निघाल्याशिवाय आपल्याला समाधानकारक पगार मिळणार नाही. आणि काही लोक जे आज हवेत आहेत हे दहा ते पंधरा दिवसात जमिनीवर येणार आहेत. लक्षात ठेवा मी जे सांगतोय ते. आज काही लोक जे हवेत आहेत ना ते दहा पंधरा दिवसात जमिनीवर येणार, हे वाक्य लिहून ठेवा. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात आपल्याला विनंती करतो की बाबा योग्य पगार मिळवायचे असेल तर, समाधान पगारवाढ मिळवायचे असेल तर सर्वांनी सोबत या, विचारपूर्वक पावलं उचला, याच्याशिवाय पर्याय नाही. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.